धुळे शहरातील वडजाई रोडलगत बोरसे कॉलनीसाठी ओपन स्पेसची जागा आहे. त्यात गटारीचे दुर्गंधीयुक्त पाणी असल्याने तिथे खेळणाऱ्या मुलांना व रहदारी करणाऱ्या नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागतो आहे. सांडपाणी रस्त्यावर व पटांगणावर साचल्याने सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. म्हणून तेथील रहिवाशांचा आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे मलेरिया, थंडी ताप, डायरिया यासारख्या साथीच्या रोगांची वाढ मोठ्या प्रमाणावर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या भागात मोठ्या प्रमाणात लोकवस्ती असल्याने हा भाग मुलं माणसांनी कायम गजबजलेला असतो. म्हणून पाण्याने साचलेल्या डबक्याच्या शेजारीच कॉलनीसाठी बसवलेल्या मेन लाईन ट्रान्सफॉर्मर असल्याने तेथे कोणत्याही क्षणी शॉर्ट सर्किट होऊन मोठा अपघात होऊ शकतो. असा सर्व प्रकारचा त्रास येथील नागरिकांना सहन करावा लागत आहे. वर्षाकाठी कोट्यावधी रुपयांची उधळण शहरातील स्वच्छतेवर करण्यात येत असून नेमकी स्वच्छता कुठल्या भागातील करण्यात येते असा सवाल नागरिक करत आहेत. म्हणून प्रशासनाने त्याकडे दुर्लक्ष न करता साचलेल्या पाण्याच्या डबक्यामध्ये लवकरात लवकर मुरुम किंवा वेस्ट मटेरियल टाकून स्वच्छता करण्याची व्यवस्था करावी, नाहीतर मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल अशी मागणी संतप्त नागरिक करीत आहेत.